आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है।
मुंबईमध्ये चालू असलेल्या सतत धुवाधार पावसामुळे सर्व नद्या नाले हे तुडुंब वाहत असून असं एक चित्र आमचे मुंबई प्रतिनिधी माननीय निरंजन सिंहजी यांनी टिपलेले हे आंबिवलीतील नदीचे चित्र आहे. आंबिवली नदीसुद्धा तुडुंब भरून वाहत असून येथील रस्तासुद्धा बंद झालेला आपल्याला समोर दिसतच आहेत की कशा प्रकारे होडींचा नावांचा वापर करण्यात येतोय. आंबिवली कल्याण येथील हे चित्रीकरण आहे. आपण बघू शकता की कसं सतत पावसानं या ठिकाणी अभ्रच्छादित वातावरण झालेलं आहे. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज, मुंबई प्रतिनिधी निरंजन सिंह यांच्यासोबत. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्याकडे असलेले नवनवीन व्हिडिओ आम्हाला अवश्य पाठवा, आम्ही त्या प्रकाशित करण्याचा अवश्य प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.